ओम सतनमोजी आदेश गुरुजी को आदेश बडे बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु मत्स्येंद्रनाथ साहब कॉलेज चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभूजी गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश नवनाथ चौऱ्याऐंशी सिद्धो को आदेश अलख निरंजन आदेश. प्रथम तर तुम्हाला सर्वांचे मी स्वागत करतो आजच्या विशेष एपिसोडमध्ये. आजचा खऱ्या अर्थी भाग जर पाहिला तर हा भैरव देवतेला अनुसरून आम्ही बनवण्याचा प्रयत्न केला आहे. तर हा भाग बनवण्याच्या मागे रिझन काय किंवा कारण काय आहे, तर पहा, सर्वसामान्यांना कोणता तरी असा एखादा उपाय हवा असतो जो इझिली आम्ही करू शकेल. अनेक जणांच्या घरामध्ये मांसाहार किंवा नॉनव्हेज याचं खानपान होत असतं किंवा डेली देवतांच्या पूजा कधी होतात कधी होत नसतात असे सुद्धा काही प्रश्न अनेक जणांचे विचारले जात होते. तर अनेकांनी प्रश्न असाही सुद्धा उपस्थित केला होता की अशी कोणती एखादी पूजा म्हणा किंवा असा एखादा छोटासा उपाय म्हणा जो आम्ही इझिली करू शकेल, आमच्या परिवारातला कोणताही व्यक्ती सदस्य करू शकेल, जेणेकरून परिवारातल्या कटकटी म्हणा किंवा सारखेच उद्भवणारे कोणत्या ना कोणत्या स्वरूपातले प्रश्न म्हणा हे इझिली मिटू शकतील. मग असा कोणता उपाय आहे, तर तो उपाय देण्यासाठी आजचा हा खास करून एपिसोड केलेला आहे. त्यामुळे एपिसोड पूर्णपणे पाहण्याचा आवश्यकपणे प्रयत्न करा. पहा, आजच्या या भागामध्ये आपण भैरव या देवतेविषयी माहिती देणार आहोत. सर्वप्रथम भैरव या देवतेचे एक थोडक्यामध्ये ब्रीफ करण्याचा मी जर प्रयत्न केला किंवा यांची माहिती देण्याचा प्रयत्न केला तर आपल्या शास्त्रामध्ये अष्टप्रधान भैरव यांचं मंडल हे प्रथम मांडले गेलं आहे. अष्टभैरव म्हणजे कालभैरव असेल किंवा ज्या अनुषंगाने जे आठ भैरव मुख्य किंवा यांची गणती जी केलेली आहे ती आठ भैरवांची ही मुख्य येते. आणि अष्टभैरव प्रधान मंडळाच्याच खाली किंवा यांच्या आधिपत्याखाली आणखीन चौसष्ट भैरवसुद्धा हे वेगळे येतात. म्हणजे ज्याला आपण म्हणूया हे आठ भैरव आणि यांच्या अंडरमध्ये आणखीन चौसष्ट भैरव आपल्या शास्त्रामध्ये वर्णित आहेत. तुम्हाला ऐकून असाल किंवा हे सुद्धा माहिती असेल की प्रत्येक देवीचा सुद्धा एक विशिष्ट भैरव हा नेमणूक किंवा तो नेमला गेलेला आहे. शक्तिपीठ असेल किंवा ज्या ज्या ठिकाणी बावन्न शक्तिपीठ मानले गेलेले आहेत किंवा ज्या ज्या ठिकाणी माता सतीचे शक्तिपीठ रूपाने पूजा केली जाते संपूर्ण पृथ्वीतलावरती, या प्रत्येक शक्तिपीठांचा सुद्धा एक विशिष्ट असा भैरव हा मानला गेलेला आहे. मुळामध्ये भैरवाचं कार्य काय आहे किंवा शंकराने याची उत्पत्ती का केलेली आहे ते आधी सर्वप्रथम समजून घ्या. भैरव याची उत्पत्ती ही रात्रीच्या प्रहरामध्ये शास्त्रामध्ये वर्णन आहे की रात्रीच्या प्रहरामध्ये भैरवाचा अवतार हा शंकराने धारण केलेला आहे. आणि भैरव याचा अर्थच मुळामध्ये असा होतो की जो भयापासून मुक्त करणारा, भय आणि रव ह्या दोन शब्द जर आपण डिवाइड किंवा यांचं जर वेगवेगळं मिश्रित जर पाहिलं तर भैरव यातला भय हा शब्द येतो भीती असेल, कोणत्या पद्धतीची चिंता असेल, व्याग्रता असेल, यांना मिटवणारा किंवा यांचा नाश करणारा. आणि रव, रव याचा अर्थ होतो की उद्विग्नता किंवा रागीट, म्हणजे रागाने किंवा एका किंवा ज्याला आपण म्हणू आपल्या डोळ्यांनीच एखाद्याचं कोणत्याही पद्धतीचं भय असेल, कोणत्याही पद्धतीची कुचेष्टा असेल याचा तो विनाश करणारा. म्हणजे ज्याला आपण म्हणू असा एखादा व्यक्तिरेखा किंवा असा दैवत जो सरळ मार्गे चालताना मधी काय येईल याचा कधीही न विचार करणारा, जे मधी येईल त्याला तो हटवून किंवा त्याला बाजूला सारून त्याचं ध्येय त्याचं उद्दिष्ट साध्य करणारा, त्याच्या भक्तांचं रक्षण करणारा, म्हणजे असा हा भैरव आहे जो भयापासनं किंवा भीरू, याला भीरूसुद्धा म्हटलं गेलं, भयाचं दुसरं नाव हे भीरू आहे. भीरू किंवा भय याच्यापासून रक्षण करणारा, याचा नाश करणारा हा भैरव आहे.
भैरवाचं पूजन हे कालभैरव आणि दुसरं बटुक भैरव या रूपाने खऱ्या अर्थी हे केलं जातं. आणि कालभैरवाचं पूजन घरामध्ये तुम्ही यापूर्वीचे एपिसोड पाहिलेले असाल किंवा जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना या गोष्टी माहिती आहेत की कालभैरवाचं पूजन याचे बरेचसे काही विशिष्ट नियम आहेत किंवा असे काही पूजन आहेत जे इझिली आपल्याला घरामध्ये करता येत नाहीत. मी असं म्हणत नाही की कालभैरवाचं पूजन करूच नाही, अवश्यपणे कालभैरवाचं पूजन तुम्ही करू शकता, परंतु हां त्याला काहीतरी नियम आहेत किंवा ज्याला आपण म्हणू हे जर आगेशी जर तुम्ही खेळायचं योजन केलेलंच असेल तर बट ऑब्वियस त्याचे जे काही नियम येतात, त्याचे काही पथ्य येतात ते तुम्हाला फॉलो करणं तितकंच महत्त्वाचं आहे. मग तुम्ही म्हणाल नियम काय? अनेक नाना विधीचे नियम हे भैरव पूजनामध्ये असतात. मुळामध्ये जसं की म्हटलं की भैरव देवता हे उग्र किंवा कठीण किंवा ज्याला आपण म्हणू क्रोधित असे हे दैवत आहे. मग एखादा जर क्रोधित, उग्र किंवा अशा दैवतेचं जर आपण पूजन करत असेल तर तो साधकसुद्धा त्या लेवलचा असणं महत्त्वाचं आहे की नाही हे तुम्ही स्वतः विचार करा. दुसरा भैरवाचा प्रकार येतो तो बटुक भैरव येतो. बटुक भैरव म्हणजे ते रूप मानले गेलेलं आहे जेव्हा महाकाली वध करण्यासाठी पुढे जात होती किंवा ज्याला आपण म्हणू ही जी शक्ती आहे ती अनकंट्रोल झालेली होती. कोणतेही देवी देवता इवन गणपतीला सुद्धा महाकाली ही शक्ती ऐकलेली नव्हती. शास्त्रामध्ये किंवा महाकाली पुराणामध्ये असं सुद्धा वर्णन येतं की महाकालीला थांबवायचं कसं, या सृष्टीचा विनाश. कारण मुळामध्ये ज्याला आपण म्हणू ना समोर देवी असो, देवता असो, राक्षस असो, सर्वांचा ती वध करत किंवा विनाश करतच पुढे सरकत होती. मग अशा वेळी साक्षात शिवशंभूने एक छोट्या बालकाचं रूप धारण केलं आणि ते महाकालीच्या समोर पडले. महाकालीच्या समोर एक लहान बाळ रडताना पडले आणि त्या ज्या वेळेस महाकालीने ते बाळ पाहिले तेव्हा महाकालीचा आपल्या बाळाकडे पाहून किंवा त्या समोर असलेल्या शंभूच्या रूपाकडे पाहून हा त्यांचा राग शांत झाला. आणि हे जे लहान रूप जे महादेवाने शंभू म्हणजे शंभू महादेवाने जे घेतलेलं लहान रूप आहे ते बटुक भैरव आहे. म्हणजे साक्षात विचार करा याच्यामध्ये आकर्षणता, बटुक भैरवामध्ये आकर्षणता ही किती असेल ज्यांनी साक्षात महाकालीचा क्रोधसुद्धा शांत केलेला आहे. त्यामुळे हे तुम्हाला ऐकून नवल वाटेल की जेवढे काही आकर्षण असणारे प्रयोग असतात किंवा ज्याला अशा काही सिद्धी म्हणू जे अनेक व्यक्तिरेखांना आकर्षित करू शकतात, मोहित करू शकतात, संमोहित करू शकतात, असे जे मोठे सिद्ध तांत्रिक असतात किंवा असे जे काही सिद्ध पुजारी असतात ना, यांनी सुद्धा बटुक भैरव हे सिद्ध केलेले असतात. हे बटुक भैरवाची शक्ती आहे, मुळामध्ये त्यांच्या आकर्षण विद्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे ज्याला म्हणू की घरामध्ये तुम्ही या बटुक भैरवाचं पूजन करू शकता. आता तुम्ही म्हणाल की बटुक भैरवाचं पूजन मग आम्ही कसं करायला पाहिजे? पहा, मी जसं म्हटलं की अठरापासून बावन्न पद्धतीच्या पूजा या भैरव पूजनामध्ये आहेत. पूजा कशी करायची हे विधान सांगण्यासाठी मी हा व्हिडिओ आजचा बनवत नाही आहे. दुसऱ्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी बटुक भैरवाच्या बाबतीमध्ये माहिती देण्याचा प्रयत्न करेल. थोडक्यामध्ये आजचा उपाय काय आहे त्याच्याकडे आपण लक्ष केंद्रित करूया. सर्वसामान्यांना उपाय कोणता करता येईल की जेणेकरून घरातले मी जसं की म्हटलं छोटे मोठे वादविवाद, कलह, क्लेश किंवा कोणत्याही पद्धतीच्या कटकटी असेल तर याच्यातनं बाहेर पडण्यासाठी तुम्ही प्रत्येक रविवारी हा उपाय करायचा आहे. उपाय कुठे करायचा आहे? तुमच्या गावामध्ये किंवा तुमच्या ग्राम ज्या भागामध्ये तुम्ही राहत असाल तिथे एखादं भैरवाचं मंदिर असेलच. कोणतंही ग्राम असेल, गाव असेल, एखादं भैरव किंवा काळभैरवनाथ किंवा भैरवनाथाच्या नावाने एखादं मंदिर हे असतेच असते.
मग ज्या ठिकाणी तुम्ही राहत असाल त्या ठिकाणचे जे भैरवनाथ आहेत, जिथे भैरवाचं जे मंदिर असेल, अशा या भैरवनाथाच्या मंदिरामध्ये तुम्हाला रविवारी जायचे आहे. प्रत्येक देवी देवतेंचा एक वार हा ठरलेला आहे. भैरव भलेही शंभू महादेवाचे अवतार आहेत, जसं महादेवाचा सोमवार मानला जातो, मग भैरवाचा रविवार का मानला जातो याला पण काही शास्त्र आहेत, काही प्रमाण आहेत. भैरवाचा वारच मुळामध्ये हा रविवार मानला जातो, जो डवर या नावाने सुद्धा प्रसिद्ध आहे. मग आता रविवारी आपल्याला करायचं काय आहे ते तुम्ही समजून घ्या. भैरवाला खास करून तुम्हाला एक विशिष्ट नैवेद्य दर रविवारी तुमच्या जवळच्या मंदिरामध्ये घेऊन जायचा आहे. हा नैवेद्य कशाचा असतो हाही समजून घ्या. तुम्हाला चपातीचा चुरमा करायचा आहे, ज्याच्यामध्ये गोड किंवा गूळ किंवा साखर मिश्रित असा चपातीचा चुरमा करायचा असतो आणि याच्यामध्ये तुम्हाला काळे तीळ हे मिक्स करायचे असतात. भैरवाला काळ्या रंगाच्या वस्तू, काळे तीळ हे अत्यंत आवडीचं खाद्य हे भैरवाचं मानले गेलं आहे. त्याच अनुषंगाने काही उडीद काळ्या रंगाचे ते सुद्धा याच्यामध्ये तुम्हाला मिक्स करायचे असतात. आता चपातीचा चुरमा म्हणजे काय, तुम्ही याच्याबद्दल रेसिपी म्हणा हे यूट्यूबला पाहिली तर तुम्हाला इझिली लक्षात येईल. हे चपातीचा चुरमा किंवा ज्याला आपण थोडक्यामध्ये मलिदा या नावाने सुद्धा ओळखतो, हा मलिदा तयार करून तुम्हाला दर रविवारी भैरवाच्या मंदिरामध्ये त्यांना नैवेद्य दाखवण्यासाठी जायचे असते. जाताना एखादा नारळ, उदबत्ती, यथाशक्ती तुम्हाला जसं जमेल त्या अनुषंगाने तुम्ही पूजनचं सामुग्री घेऊन जाऊ शकता. भैरवापुढे उभारून भैरवाला सर्व उदबत्ती, दिवा, धूप हे लावून झाल्यानंतर हार फुले अर्पण केल्याच्यानंतर हा जो नैवेद्य आहे हा भैरवाला तुम्ही अर्पण करायचा आहे आणि तिथे असलेल्या व्यक्तिरेखांना सुद्धा थोडा थोडा हा नैवेद्य तुम्हाला वाटप करायचा आहे. तुमची इच्छा, आकांक्षा, ज्या अडीअडचणी तुम्हाला येत आहेत त्या भैरवाला सांगायच्या असतात. भैरव देवतेला त्यातनं तुमच्या ह्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची असते. असं म्हटलं जातं की कमीत कमी आठ आठ रविवार हा प्रयोग केल्याच्यानंतर व्यक्तिरेखेच्या आयुष्यामध्ये असलेली एखादी मोठीतली मोठी समस्यासुद्धा या उपायाद्वारे भैरव देवता निश्चितपणे त्याचा ऱ्हास करतात, ती समस्या मिटवून टाकतात. हा ज्वलंत उपाय आहे. मीही अनेक जणांना हा उपाय यापूर्वी दिलेला आहे. त्यांनीही सुद्धा हा उपाय केल्याच्यानंतर त्यांचे जे काही विशेष काही असे काही प्रॉब्लेम्स होते, अडचणी होत्या, त्यातनं त्यांना थोड्या प्रमाणात असेल किंवा डिपेंड ऑन त्यांची जशी भक्ती असेल, परंतु त्यांना याचे फायदे हे होताना दिसलेले आहेत. त्यामुळे हा प्रयोग किंवा हा उपाय तुम्ही आवश्यकपणे करण्याचा प्रयत्न करावा. याही पुढे जाऊन म्हटलं तर काळ्या रंगाचं जे श्वान असेल, संपूर्ण काळ्या रंगाचं श्वान, याला तुम्ही साखरेची चपाती रविवारी घालत असाल तर याला ज्याला आपण भैरव प्रसन्नतेचा उत्तम उपाय मानला गेलेला आहे. आता तुम्ही म्हणाल काळ्या रंगाचं कुत्रा आम्हाला सापडत नाही, मग आम्ही काय करायचं? जे श्वान तुम्हाला उपलब्ध होईल त्याचं तुम्ही रविवारी साखरेची पोळी त्याला घालू शकता. श्वान कशामुळे, तर ह्याचं रिझन एकच आहे की भैरवाचं वाहन हे श्वान आहे. त्यामुळे श्वान याला केली जाणारी चपाती असेल किंवा थोडक्यामध्ये पाळवणूक असेल, याने भैरव हे लवकर प्रसन्न होतात. शेवटी शंभू महादेवाचे अवतार आहेत आणि तुम्ही समजून घ्या, हे जसं आपण म्हणूया शंभू mahadev यांच्या दोन बाजू आहेत, भोले शंकरनाथ किंवा ज्याला आपण म्हणून भोळा shankar म्हटलं जातं, तर दुसरी बाजू हे रौद्ररूपी सुद्धा तांडव करणारे shankar मानले जातात. त्यामुळे भैरव बाबा किंवा काल बटुक भैरव असेल किंवा कालभैरव असेल किंवा भैरव बाबा असेल, यांना तुम्ही जसं आपण म्हणून आपल्या वडिलांपुढे आपण जसं नतमस्तक होतो किंवा त्यांचा आदर ठेवतो, त्या अनुषंगाने तुम्ही भैरव बाबांपुढे सदैव शरणागती पत्करून त्यांची सेवा करा. निश्चितपणे भैरव हे तुमच्यावरती असलेले विघ्नारिष्ट हे नाहीसे करतात. पत्रिकेमध्ये असलेले राहू केतूचे दोष, हे तुम्हाला ऐकून आज विशेष वाटेल की भयानकमधील भयानक राहू याला सुद्धा शांत जर कुठला देवता करू शकतो ना, तर तो फक्त कालभैरव करू शकतो. हे रियालिटी आहे. किंवा काळभैरवाला राहू देवता हे निश्चितपणे घाबरतात. काळभैरवाला आणखीन काय प्रिय आहे तर पहा, याही पुढे जाऊन तुम्हाला उपाय याच्यामध्ये आणखीन तीव्रता वाढवायची असेल तर प्रत्येक रविवारी निळ्या रंगाचे फुले, कोणत्याही निळ्या रंगाचे फुले याची एक माळा बनवा. त्याच्यामध्ये कमीत कमी एकवीस फुले असावीत. अशा निळ्या रंगाच्या फुलांची एकवीस फुलांची माळा बनवून तुम्हाला भैरवाला जर तुम्ही अर्पण केली तर याचा अक्षय पुण्य हे आपल्याला शास्त्रामध्ये सापडेल. त्याचबरोबर तुम्ही जरी मांसाहार करत असाल तर कमीत कमी रविवारी मांसाहार तुम्ही करू नये, जर तुम्ही भैरवाचा उपाय किंवा पूजन जर करत असाल तर. त्यामुळे आशा आहे आजच्या भागामध्ये जो उपाय मी सांगायचा प्रयत्न केला हा छोटासा होता, परंतु सर्वांना उपयोगी येणारा उपाय मी सांगण्याचाच प्रयत्न केलेला आहे. आशा करतो आजच्या भागामध्ये सांगितले माहिती तुम्हाला आवडली असेल. भेटू अशा नवीन भागामध्ये, तोपर्यंत सर्वांना सतनाम आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.